पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
यंदा पावसाचा कालावधी भारतासह राज्यात लांबलेला आहे. वेळेत दाखल झालेला मान्सून ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली असली तरी परतताना दिसत नाही. नवरात्रीसह दसरा पावसात गेल्यामुळे आता दिवाळीचा सण पावसात जाणार का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. मराठवाड्यासह सोलापूरमध्ये सप्टेंबर महिन्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि सोलापुरात शेतकऱ्यांची शेती पाण्यात तर असंख्य लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशात मान्सून परतीचा प्रवास कधी सुरुवात करणार याबाबत हवामान विभागाने महत्त्वाची अपडेट दिली आहे. ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी राज्यातून मान्सून माघार कधी कधी सुरू करणार याबाबत सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं की गुजरातमध्ये परतीचा पाऊस कोसळत असून तो मुंबईसह Maharashtra त 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान बरसणार आहे. याचा अर्थ येत्या सोमवारी 6 ऑक्टोबरला पावसाचा परतीचा प्रवासाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये Maharashtra त ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर 12 ऑक्टोबरनंतर Maharashtra तून मान्सून पूर्णपणे माघार जाणार असून दिवाळी पावसाशिवाय साजरी करता येणार आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. तर राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले असून पुढील 3 दिवस काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दिवसांमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य Maharashtra त पावसाची शक्यता आहे. तर इतर भागात पावसाची उघडीप राहणार आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर कमी झाल्याचं पाहायला मिळालं आहे. अधूनमधून हलक्या सरी येत आहेत, मात्र मुसळधार पावसाची शक्यता असल्याचे ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितलं आहे. अंदाजानुसार मध्य भारत आणि Maharashtra च्या काही भागात दुसऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात दाखल झाल्यामुळे शक्ती चक्रीवादळ निर्माण झाले आहे. मुंबईपासून 800 सागरी मैलावर गुजरातपासून पश्चिम दक्षिण दिशेला हे वादळ असून 7 ऑक्टोबरपर्यंत हे वादळ गुजरातकडे सरकणार आहे, असं हवामान विभागाने सांगितलं आहे. मात्र तोवर त्याचा जोर कमी होईल असंही सांगण्यात आलं आहे. मुंबईला या वादळाचा धोका नसल्याचं हवामान अभ्यासक अथ्रेय शेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.